सद्गुरू दत्तात्रेयांचे अकरावे गुरु पतंग. दत्तगुरूंनी अकरावा गुरु मानला तो पतंग, मॉथ. पतंगाकडून शिकलेली शिकवण, दृष्टीवरील नियंत्रण आणि मोहाचा त्याग. पतंग हा दिव्याच्या प्रकाशाकडे आकर्षित होतो. त्या प्रकाशाच्या मोहात तो इतका आंधळा होतो की तो अग्नीत झेप घेतो आणि स्वतःचा अंत करून घेतो. दत्तबोध. मनुष्य आपल्या डोळ्यांनी, दृष्टीने बाह्य रूपाकडे, सौंदर्याकडे आणि भपक्याकडे आकर्षित होतो. हा मोह माणसाला विनाशाकडे नेतो. बाह्य रूपापेक्षा आंतरिक सत्याचा शोध घ्यावा. बाह्य आकर्षणांना बळी पडू नका, विवेकाने वागा. सद्गुरू दत्तात्रेयांचे बारावे गुरु भृंग बी. दत्त महाराजांचे बारावे गुरु आहेत भृंग, भोंगा. भृंगाकडून शिकलेली शिकवण, सार ग्रहण करणे, टेकिंग the essence. भोंगा वेगवेगळ्या फुलांवर बसतो आणि त्यातील फक्त मकरंद, मध घेतो. तो फुलाला इजा पोहोचवत नाही, फक्त त्यातील सार ग्रहण करतो आणि पुढे जातो. दत्तबोध. आपणही या जगात वावरताना वेगवेगळ्या शास्त्रांमधून किंवा लोकांमधून फक्त चांगले गुण आणि सार ग्रहण केले पाहिजे. अनावश्यक वाद किंवा वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करून केवळ ज्ञानाचा अमृतसंचय करावा. जिथे जिथे चांगले दिसेल तिथे तिथे केवळ चांगुलपणा वेचा. तेरावे गुरु गज, हत्ती. सद्गुरू दत्तात्रेयांचे तेरावे गुरु गज, एलिफंट. दत्तगुरूंनी तेरावा गुरु मानला तो गज अर्थात हत्ती. हत्तीकडून शिकलेली शिकवण, स्पर्शासक्ती आणि वासनेवर नियंत्रण. एका बलवान हत्तीला पकडण्यासाठी शिकारी एक कृत्रिम लाकडी हत्तीण उभी करतात. त्या हत्तीणीच्या स्पर्शाच्या ओढीने हत्ती पुढे येतो आणि शिकाऱ्यांनी खोदलेल्या खड्ड्यात पडतो. दत्तबोध. हा गुरु आपल्याला शिकवतो की स्पर्शाची ओढ किंवा कामवासना कितीही सामर्थ्यवान माणसाला गुलाम बनवू शकते आणि त्याचा अधपात करू शकते. आपल्या वासनांवर नियंत्रण मिळवणे हाच मोक्षाचा मार्ग आहे. वासनांवर विजय मिळवा तरच ख. मधुमक्षिका, हानी बी. सद्गुरू दत्तात्रेयांचे चौदावे गुरु मधुमक्षिका. दत्त महाराजांचे चौदावे गुरु आहेत मधुमक्षिका, मध गोळा करणारी माशी. मधुमक्षिकेकडून शिकलेली शिकवण, अति संचय टाळणे, अवॉइड होर्डिंग. मधमाशी कष्ट करून मध गोळा करते. ती स्वतः तो मध खात नाही आणि कोणाला देतही नाही. शेवटी शिकारी येतो आणि सर्व मध घेऊन जातो. दत्तबोध. केवळ संपत्ती किंवा वस्तूंचा अति संग्रह करणे व्यर्थ आहे. आपण जे कमावतो त्याचा विनियोग सत्पात्री दान करण्यासाठी किंवा कल्याणासाठी केला पाहिजे. साठवून ठेवलेले धन शेवटी दुसऱ्याच्याच हाती जाते. मिळवलेल्या ज्ञानाचा आणि धनाचा उपयोग इतरांच्या कल्याणासाठी करा. गुरु दत्तात्रेयांचे पंधरावे गुरु मृग, डिअर. दत्तगुरूंनी पंधरावा गुरु मानले ते मृग अर्थात हरिण. हरिणाकडून शिकलेली शिकवण, शब्दाशक्ती आणि स्तुतीचा मोह टाळणे. हरिण हे संगीताच्या किंवा मधुर आवाजाच्या मोहात पडते. शिकारी गोड संगीत वाजवून हरिणाला मंत्रमुग्ध करतो आणि अशा प्रकारे तो सहज पकडला जातो. दत्तबोध. आपण आपल्या कानांनी, श्रवणेंद्रिय, ऐकलेल्या गोड शब्दांना किंवा स्तुतीला भुलू नये. खोट्या स्तुतीने किंवा गोड बोलणाऱ्या लोकांमुळे आपली दिशाभूल होऊ शकते. सत्याचा आवाज ओळखायला शिका. स्तुतीला भुलू नका, सत्याचा कानोसा घ्या.